navrimilehitlerla या मालिकेच्या 14 तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की लीला आजीजवळ जाऊन रडत बसते. आजी लीलाला विचारतात, नक्की काय झालंय? अभिराम चिडला का? त्यांनी प्रपोज केलं का? इथे सरू धावत लक्ष्मी दुर्गाकडे येते आणि त्यांना बोलते, एजे लीलामध्ये काहीतरी बिनसलंय. ती चिडून आजींच्या खोलीत गेले. लीला आजींना सांगते, टायगरने मला प्रपोज केलं आणि हे घडलेल्या सर्व गोष्टी लीला आजींना सांगत असते. लीला आजींचं हे बोलणं लक्ष्मी, सरू, दुर्गा लपून ऐकत असतात. आजींनाही लीलासाठी वाईट वाटू लागतं. टायगरने लीलाला प्रपोज केलंय हे ऐकून या तिघीही खूप हसू लागतात. लीला आजींना बोलते, जाऊ दे, त्यांना त्यांचा वेळ घेऊ द्या. लीला तिच्या खोलीत निघून जात असताना सरू लीलाला विचारते, लीला आई, तुम्ही मला या केकवर स्पेशल काहीतरी लिहून द्याल का? सरू लीलाला केकवर लव you Viraj असं लिहायला सांगते. हे ऐकून लीलाला पुन्हा टायगरने केलेलं प्रपोज आठवतो. दुर्गाही मुद्दामून लीलाला टोमणे मारत असते. लीलाला ते ऐकून खूप वाईट वाटू लागतं. लीला केकवर I love you लिहित असताना ते चुकतं, त्यामुळे दुर्गा, लक्ष्मी, सरू तिला ओरडतात. त्यामुळे लीलाला ते खूप वाईट वाटतं. इथे रेवू यश लीलाच्या माहेरी जेवायला आलेले असतात. कालिंदी मात्र त्या दोघांना जेवणासाठी खूप आग्रह करत असते. लीलाचे बाबा आणि रेवू मात्र हसत असतात, कारण त्यांना कालिंदीचा स्वभाव माहीत असतो. जुनं झाल्यावर यशला समजेल असं बोलून ते हसत असतात. कालिंदी रेवू यशला सांगते, मला तुम्ही फिरायला चाललात तिकडनं सामान आणायचं आहे. आणि कालिंदी भली मोठी लिस्ट काढून यशला देते. इथे लीलाला तिच्या आईची आठवण येत असते. ती आईच्या फोटोकडे बघत रडत बोलत असते, माझी एवढीच इच्छा आहे एजेंनी त्यांचं प्रेम त्यांच्या तोंडून व्यक्त करावं. तितक्यात खोलीत एजे येतात. एजेंना बघून लीला डोळे पुसत तिथून निघून जात असताना एजे लीलाला बोलतात, लीला माझा राग जेवणावर का काढतेस? एजेंनी लीलाचा हात पकडलेला असतो. ते लीलाला बोलायला सांगत असतात, पण लीला म्हणते, तुम्हाला तुमच्या मनातलं सांगता येत नाही त्याला तसंच मला माझा त्रास बोलून दाखवता येत नाही. एजे स्वतःशीच बोलत असतात, मी हे मुद्दाम नाही करत, माझेही काही रिझन्स आहेत. इथे आजी लीलाला जेवण भरवतात. आजी लीलाला समजवतात. ते सांगत असतात, तू माघार घेऊ नकोस, चक्कर लढव. आणि लीला विचार करते. लीलाला काहीतरी सुचतं. ती आजींना म्हणते, उद्या बघा मी काय करते. आता लीला नक्की काय करेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.